नाशिकमध्ये आज प्रचंड जनक्षोभ उसळला. सुवर्णकार सराफ असोसिएशनतर्फे काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये शेकडो नागरिकांनी सहभाग घेत डोंगराळे येथील 3.5 वर्षांच्या निरागस बालिकेचा निर्घृण हत्येचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. विकृत मानसिकतेच्या नराधमानं केलेल्या कृत्यामुळे संपूर्ण नाशिक जिल्हा संतप्त झाला आहे. शहरासह तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय संघटनांनीही मोठ्या प्रमाणावर मोर्चात सहभाग नोंदवत आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी केली. दरम्यान आरोपी शेखर उर्फ विजय खैरनार याच्या अटकेनंतर संतप्त महिला आणि तरुणांनी पोलिसांकडे तो आमच्या ताब्यात द्या, आम्हीच त्याला फाशी देऊ असा प्रखर आवाज उठवला. महिलांनी आणि ग्रामस्थांनी आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी आक्रोशपूर्ण मागणी मोर्चा सातत्यानं केली आहे. या निषेध मोर्चामध्ये सुवर्ण समाज सोनार असोसिएशनचे अध्यक्ष संजय मंडलिक, अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष राजेंद्र दांडेकर, रमेश वाडेकर, माजी अध्यक्ष दिलीप सहानी, महाराष्ट्र लाट सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष सचिन वडनेरे, समाजसेवक विक्रम गजू घोडके, खरोटे सुभाष सोनवणे, महेंद्र जैन, दिलीप खरोटे, सुनील सुगंधी, गिरीश नवसे, दिगंबर आंबेकर, सुनील महालकर, निलेश सराफ, अनिताताई दाटवेकर, नागपूरच्या अनिता शहाणे, सुमंत अहेरराव यांसह अनेक पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्राला लांछनास्पद अशी घटना घडलेली आहे. ज्या नराधमाने हे केलं, खऱ्या अर्थाने शिवशाहीचं जर राज्य असेल तर माननीय मुख्यमंत्री, आपण गृहमंत्री आहात. छत्रपती शिवरायांनी जसा चौरंगा केला, एकदा चौरंगा करून पहा. कुठल्या खैरनार असो का कोणी असो, त्याची हिंमत होती का 3.5 ते 4 वर्षाच्या बालिकेवर अशा पद्धतीने अमानुषपणे, क्रूरपणे त्यांनी जो प्रकार केला अमानवी, त्याचा आम्ही निषेध करतो आणि या सरकारला या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीत त्याला फाशी तुम्ही द्या. फाशी देणार नसेल तर जनतेच्या ताब्यात द्या. आम्ही दाखवू त्याला कशा पद्धतीने तो बलात्कार करतो, आमच्या माता भगिनींना कसं तो काय छेडतो. अशा लोकांना कठोर शासन झालं पाहिजे. फास्टॅग कोर्ट होतील, तिथं दावे परदावे होतील, हे न करता त्याला जाहीर जनतेच्या ताब्यात द्या. काय असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही ते घ्यायला तयार आहे, परंतु हा प्रकार थांबला पाहिजे.
या मोर्चामध्ये नागपूर, औरंगाबाद, नांदगाव, मनमाड सगळ्या ठिकाणचे लोक आले आणि यशस्वी मोर्चा म्हणजे महिलांचा सगळ्यात जास्त सहभाग होता. त्याच्यामध्ये काही पक्षीय संघटना, काही लोकप्रतिनिधी, काही राजकीय प्रतिनिधी सुद्धा हजर होती. पण त्या लोकांनी पण संयम बाळगला, कुठेही याचं राजकीय मोर्चाचं रूपांतर होऊन दिलं नाही. मी यशस्वी आयोजकांतर्फे या यशस्वी मोर्चाचं हजर राहण्यानंतर सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सर्व कळकळीने या ठिकाणी लोक जमलेले आहेत, परंतु मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी अशी करतो का त्याचं ना त्याला फाशी होणार ना त्याला जन्मठेप होणार.
आणि ही घटना जी आहे का नुसतीच बलात्कारापुरती नाही आहे, तर ही घटना आहे का त्या मुलीला तिचं शरीरच ठेवलं नाही. आणि आम्ही जेव्हा मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये जेव्हा तिचे फोटो पाहिले तर अशा घटनात त्या मुलाला खऱ्या अर्थाने तसंच ठेचलं पाहिजे, ही खरी आपली मागणी आहे. आणि खऱ्या अर्थाने तो मरणार आणि मरणार. जेलमध्ये सुद्धा माझे मित्र असतील, माझे भाऊ असतील, आम्ही त्याला सुद्धा सांगेल का गजू घोडके त्याची जबाबदारी घेतो आणि त्याला खऱ्या अर्थाने ठेचलं पाहिजे. मी या ठिकाणी एक निश्चित सांगतो त्या मुख्यमंत्री आपण इलेक्शनच्या कामात असाल, परंतु त्या मुलीला तिथं आपण भेटायला आलं पाहिजे. तुमची काय मागणी आहे, बरोबर आहे का नाही? हो का नाही? एकदमच एकदमच मुका मोर्चा नाही, मुका मोर्चा संपलेला आहे. इथं हा किंवा नाही तरी म्हणा, आपल्याला त्या मुलाला का नाही? सर्वांनी हात वरती करा.
मी राजेंद्र दिंडोरकर, माजी अध्यक्ष सराफ असोसिएशन, अध्यक्ष अहिर सुवर्णकार समाज व अध्यक्ष सोन्या मारुती संस्था. आज नाशिकमधल्या जेवढ्या सुवर्णकार व्यावसायिक संस्था होत्या त्यांनी आज एक मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. मूक मोर्चाचं कारण असं होतं की मागच्या आठवड्यामध्ये मालेगाव तालुक्यातील डोंगराळे एका छोट्या गावामध्ये 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. आरोपी त्यांच्याच गावातला होता, आरोपी सापडलेला आहे. त्याच्यावर पहिल्या दिवशी त्याला पोलीस कस्टडी 3 दिवसाची मिळाली आणि काल 20 तारखेला 7 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. काल त्याला जेव्हा पोलीस स्टेशनमधून कोर्टात नेत होते तेव्हा तिथल्या महिला इतक्या संतप्त झाल्या की त्यांनी ती गाडी अडवली आणि आरोपीला कोर्टात पोहोचून दिलं नाही. मग पोलिसांनी आरोपीला परत पोलीस स्टेशनला नेलं आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची सुनावणी झाली आणि त्याला 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. मुलगी 4 वर्षाची होती, अत्यंत गरीब परिस्थिती आहे. मुलाचे वडील फोटोग्राफी करतात आणि मुलाचे काका सोनारी काम करतात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं कुटुंब सांभाळलेलं आहे. आम्ही सर्व व्यावसायिकांनी एकत्र येऊन आज मूक मोर्चा काढला आणि आमच्या प्रमुख 3 मागण्या होत्या की हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे आणि माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी अगोदरच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की हा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला न्यावा. दुसरी आमची मागणी होती की चांगल्यात चांगला सरकारतर्फे वकील देण्यात यावा, ती पण त्यांनी मागणी केलेली आहे. अजय मिसर किंवा उज्ज्वल निकम साहेब यांना सरकारी वकील नेमण्यात येणार आहे. तिसरी आमची मागणी होती की त्या कुटुंबाला काही ना काहीतरी भरीव आर्थिक मदत मिळाली पाहिजे. त्याच्या अगोदरच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की गुन्हा दाखल झाल्यानंतर सरकारकडून जी मदत मिळत असेल तिचा पहिला हप्ता आज उद्या रिलीज होईल आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर, चार्जशीट दाखल झाल्यानंतर उर्वरित रक्कम त्या कुटुंबाला मिळाली जाईल. त्यामुळे सरकारतर्फे मिळणारी मदत पण त्यांना मिळते. परंतु आम्ही नाशिक शहरातून सर्व व्यावसायिक मिळून एक वेगळा फंड जमा करतो आहे. सगळ्या ठिकाणच्या सिडको, पंचवटी, नाशिक सराफ असोसिएशन पुढाकार घेऊन सगळ्यांकडून ऐच्छिक मदत जमा करून ती मदत आम्ही त्या कुटुंबाला पोहोचवणार आहोत. परंतु या मोर्चाचं एक आम्हाला दुसरं कारण महत्त्वाचं होतं की प्रत्येक कुटुंबात कुठे ना कुठेतरी समुपदेशन होऊन जागरूकता झाली पाहिजे. आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी कुठे, याबाबत त्या सगळ्यांनी काळजी घ्यावी म्हणून आम्ही मूकमोर्चा काढला. मूक मोर्चाला सोन्या मारुतीपासून सुरुवात झाली. जिल्हाधिकाऱ्याच्या समोर तिथे थांबले सगळे. आम्ही 6 जण आत जाऊन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, बाहेर आलो, सगळ्या मिटिंगला आढावा दिला आणि मूकमोर्चा संपला. वैशिष्ट्य.